नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
काम नाही किती यायचं मग यांचं काय म्हणे, इंजिनियरचं काय म्हणे, वरती सांगायचं.
निवेदन दिले ना आपण. गुन्हा दाखल करावं साहेब तयार आहे, त्यांचं काही म्हणणं नाही, फक्त हा माणूस नालायक.
खुनाचा दाखल करा, खुनाचा.
जो आतापर्यंत फोन नाही साहेब. कोणाच्या दारी नाही.
वायरमध्ये पाठवलं असतं त्यांनी, एक लाईन मध्ये
इथे एक कॉपी द्या आणि एक कॉपी डायरेक्ट जाऊन द्या. ते नाही आले आपण जाऊ तिथे. बघा, काल तिसरा होता त्यांचं, ते मुली मुलाच्या वडिलांचं म्हणणं शंभर टक्के बरोबर. तिसऱ्याला गाव सोडत नाही हिंदू धर्मात आहे ना आपलं, ते महत्वाचं. आपलं क- का- मुलाची कार्यक्रम करणे या गोष्टीपेक्षा ते महत्वाचं आहे. म्हणून ते आले नाही ते मला समजलं. मी तर म्हटलं चालेल, तुम्ही म्हटाल तसं. मी लगेच रिपोर्ट बनवून देतो. सस्पेन्शन वगैरे किंवा त्यांना काढून टाकणे, बदली करणे, ते त्यांच्या
याचं काय ऐकलं?
अहो सर, तुम्ही सदस्य म्हणून गुन्हा दाखल करू राहिले का? चालेल सर, चालेल, बिलकुल चालेल.
ते दादांना कालच बोललो रात्री.
ते काही आमच्या वैरी नाही, पण त्यांचा हलगर्जीपणा झालेला आहे, शंभर टक्के खरं आहे.
बघा, आपली लोकशाही मार्गाने कारवाई व्हायला पाहिजे. त्याला
एक मिनिट ऐकून घ्या आता.
चालेल चालेल.
ऐकून घ्या आता एक मिनिट. आपण आता हे सगळं रीतसर कारवाई करणार आहे, त्याच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करणार आहे.
होतोच.
होतच नाही, ते साहेब स्वतः करणार आहे.
रात्री मी बारा पर्यंत पोलीस स्टेशनला थांबलो होतो, तो मी त्यांची अडचण
आपण सगळं करून घेऊ.
ते काही आमच्या वैरी नाही, पण त्यांची पुन्हा हलगर्जीपणा झालेला, आमचं लेकरू गेलं.
आणि दुसरी गोष्ट, जे तुमचे खांब वगैरे लावता, जर तुमची परवानगी नसेल, आता आमचा संपर्क झालाय, याला सांगितलं रात्रीच की मला कळवायचं, जर तुमची परमिशन लागेल नसेल तर तिथे खांब लागू देणार नाही. ओके, ते पण आहे. त्यामुळे द्या आता निवेदन द्या पहिले.
तो बी काय करतो?
काय असतं, पोलिसाला माहितीच नसतं ना, आम्ही त्याचं ऐकतो.
त्या दिवशी मी राठोड साहेबाला राठोड साहेबाला त्या दिवशी मी सांगितलं, साहेब असं असं आहे, असं आहे.
त्यांनी तुमची बाजू घेतली की नाही? हे बघा,
साहेब म्हणले बिनधास्त तुम्ही काढू शकता.
कोणी काही बोलो, ऐक ऐका ना, कोणी काही बोलो, जर कोणाची चूक नसेल तर आम्ही कारवाई करणार नाही.
डायरेक्ट आपल्याला फोन
मी खात्री करून करतो. आम्ही बोलतो की नाही समोर?
त्या दिवशी तुम्हाला
आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि तुम्हाला आमच्याकडून कुठलीही चुकीची कारवाई होणार नाही.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी, काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
सदरील याच्यासाठी त्यांनी जे आपल्याला निवेदन दिलेलं आहे, निवेदनावर आपण अ, पुढील कारवाई आपला ऑलरेडी जो अ, विद्युत निरीक्षक कार्यालयाला जो रिपोर्ट सादर करायचा असतो तो आपण केलेला आहे. त्याचा तरी अहवाल आल्याच्या नंतर आपल्याला पुढील ऍक्शन घेता येईल किंवा त्याच्यावर अ, काय पुढे हे करायचं आहे ते आपल्याला प्रस्ताव पाठवता येईल. आणखी अ, सदरील कामाचं जे आता तारा खाली आलेले आहेत हे आपण आठ दिवसामध्ये याचं काम करून घेऊ, जेणेकरून परत कुठला या अ, पुढचा अपघात झालेला नाही पाहिजे.
दहा तारखेला जी दुर्दैवी घटना झाली त्याची रिपोर्टिंग इलेक्ट्रिक इन्स्पेक्टर ऑफिसला करण्यात आलेली आहे आणि उर्वरित जे काम निवेदनमध्ये दिलेले आहे ते आमचे वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे आठ दिवसात आम्ही करून देणार आहे.
आज जो मोर्चा काढला त्याच्या मागण्या नेमकं काय आहे त्यांच्या आज?
त्यांची मागणी तेच आहे की दोन हजार त्यांचं एक जुनं ऍप्लिकेशन आहे म्हणते त्यांच्याकडे दोन हजार एकोणावीसच्या, ते संबंधित अभियंतावर किंवा संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करा अशी त्यांची मागणी आहे. आणि अजूनही त्यांची दोन तीन जे मागणी आहे त्याच्यात आहे.
ग्रामस्थांना याआधी मागणी केली ना पोल हटवण्याची ती?
नाही नाही, ते पोल हटवण्याची मागणी नाही केली, पोल हटवण्याची मागणी नाही आहे.
नाही
फक्त ते ऑलरेडी आपण त्याचा मी पण मेल केलेला आहे त्याचा, माझ्याकडे मेलची परत आहे, हे तुम्हालाही देतो मी त्याची झेरॉक्स, ही मेलची परत आहे माझ्याकडे.
नाही, नाही, ते आहे, पण या ही जी घटना ही जी घटना घडली काल, यापूर्वी तिथे एक घटना घडली होती आणि त्यातून एक जण थोडक्यात वाचला होता.
पण त्यावेळी ज्यावेळेस ते लोक आले होते, हा हम्म हम्म नाही, ते घटनाची माहिती नाही, नाही नाही अशी काही माहिती नाही, नाही नाही तशी काही माहिती नाही आपल्याकडे, आपल्याकडे माहिती नाही.
त्यांचं म्हणणं की ही दुसरी घटना आहे, तुम्ही काही कारवाई केली नाही. अच्छा.
आम्ही ऑलरेडी इन्फॉर्म केलेला आहे आणि संबंधित एजन्सी काम करायला आली होती, पण त्या लोकांचं म्हणणं होतं की रोड मोठा होणार आहे, परत ते पोल वगैरे सगळे काढणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्यावेळेस ते करून दिलं नाही काम, असं झालं विषय. तर त्यावेळेसच झालं असतं ते दोन हजार चोवीस मध्ये माझ्याकडचा माझा स्वतःचा एक मेल आहे दिलेला, त्याची परत मी देतो तुम्हाला. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.